वाढवा आपल्या आत्मविश्वासाला, आवर घाला खर्चिक स्वभावाला. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजपासून आपण अत्यंत नवीन विषयाला सुरुवात करत आहोत. जीवन जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं अत्यंत आवश्यक असते. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम खूप छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या आयुष्यावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार पाळावयाचे 10 नियम समजून घेणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागात तूळ राशीच्या पुरुषांनी पाळावयाचे 11 महत्त्वपूर्ण नियम समजून घेणार आहोत. याआधी महिलांसाठी आपण केवळ 10च नियम सांगितले होते. पुरुषांसाठी 11 नियम सांगत आहोत आणि त्यातील 11वा नियम हा सर्व राशीच्या पुरुषांसाठी समान लागू होणारा आहे. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर इतर कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. सर्वप्रथम आपण तूळ राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. निसर्ग कुंडलीच्या सप्तम स्थानात येणारी वायुतत्वाची पुरुष रास म्हणजे तूळ रास होय. राक्षस गुरु शुक्राचार्य हे तुमच्या राशीचे स्वामी आहेत. राक्षस गुरु असले तरी शुक्रदेव हे गुरु आहेत, त्यामुळे ही रास अत्यंत सकारात्मक मानल्या जाते. शुक्राचार्यांचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की ते आपल्या शिष्याचं नुकसान होऊ नये म्हणून सतत प्रयत्नशील असतात. वेळ प्रसंगी स्वतःचं नुकसान झालं तरी ते आपल्या शिष्याचं नुकसान होऊ देत नाही. त्यानुसार विचार केला असता तूळ रास ही अत्यंत भाग्यवान ठरते. या राशीला आयुष्यामध्ये भौतिक सुख उत्तम मिळतात, पैसा मिळतो, प्रतिष्ठा देखील मिळते. मुख्य बाब म्हणजे अत्यंत काटकसरी अशी ही रास आहे. वायुतत्व असल्यामुळे ती बुद्धिमान आहे. या राशीचं बोधचिन्ह तराजू आहे, त्यामुळे न्यायप्रियता तुमच्यामध्ये पूर्णतः भरलेली आहे. कुठल्याही प्रकारचा अन्याय तुम्हाला सहन होत नाही. सगळ्यांना सोबत घेऊन चालणं, सगळ्यांची समान व्यवहार करणं, योग्य न्याय करणं, योग्य संतुलन बनवणं हे सर्व गुण तूळ राशीमध्ये निसर्गतः भरलेले आहेत. तूळ राशीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे राक्षस गुरु शुक्राचार्य हे तुमचे राशीस्वामी असल्यामुळे अनेक क्षेत्राचं ज्ञान तुम्हाला असतं. सर्व विषयांचं खूप सखोल ज्ञान तुम्हाला असतं. तुम्ही संवेदनशील असतात. इतरांच्या भावना, इतरांची सुखदुःख तुम्हाला पटकन लक्षात येतात. कमालीची रसिकता देखील तुमच्यात असते.
काव्याचा आनंद घेणं, कलेचा आनंद घेणं, एखाद्या खेळाचा आनंद घेणं हे सर्व गुण तुमच्यामध्ये निसर्गतः असतात. याशिवाय कोणत्याही परिस्थितीत सत्याचा पुरस्कार करणं हा देखील तुमचा स्वाभाविक भाव आहे. बुधदेव तुमचे भाग्येश असल्यामुळे व्यापारामध्ये तुम्हाला सतत यश मिळतं. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे तुमचे लाभेश रविदेव आहेत की जे दररोज एक अंश मार्गक्रमण करतात. त्यामुळे तुम्हाला व्यापार व्यवसायामध्ये सातत्याने निश्चितच लाभ होत राहतो. रोजचं आयुष्य जगत असताना तुमचे इतरांशी वाद कमी आणि सुसंवाद जास्त होतात, कारण कोणताही प्रश्न सुसंवादाने सोडवणं हे तुम्हाला आवडतं. तुमचं व्यक्तिमत्व हे जबाबदार आहे. आपल्यावर आलेली जबाबदारी उत्तमरित्या पूर्ण करणं हे तुम्हाला आवडतं. इतरांच्या मनातील भावना ओळखणं, इतरांच्या मताची किंमत करणं, स्वतःच्या मनाची देखील काळजी घेणं या सर्व गोष्टीचं तुम्ही सुंदर संतुलन बनवता. याशिवाय तुमच्या राशीचं वैशिष्ट्य म्हणजे तुमचं घर लहान असो मोठं असो ते स्वच्छ आणि सुंदर असतं, अत्यंत आकर्षक असतं. अशा सर्व गुणांनी तूळ रास परिपूर्ण भरलेली आहे. मात्र एवढे सर्व गुण असताना देखील काही बाबी अशा आहेत, असे काही नियम आहेत की ज्यांचं पालन तुम्ही केलं असतं तुमचं आयुष्य अधिक सुखद व सुखकर होऊ शकतं. तुम्ही आयुष्यामध्ये अजून मोठी प्रगती करू शकता आणि ते नियम आपण समजून घेणार आहोत. तर तूळ राशीच्या पुरुषांसाठी पहिला महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही आपल्या खर्चांना आवर घातला पाहिजे. तुमचा स्वभाव अत्यंत खर्चिक आहे. एखादी गोष्ट खरेदी करत असताना तुम्ही कधीही विचार करत नाही की ती गोष्ट तुम्ही पटकन घेऊन मोकळं होतात. होतं काय की एखादी गोष्ट घेतली आणि नंतर लक्षात आलं की ही आपल्यासाठी उपयुक्त नाही, तर ती वस्तू अंगावर पडते, तिचे पैसे परत मिळत नाही. त्यामुळे तूळ जातकांनी खर्च करण्यापूर्वी एकदा नव्हे तर दोनदा विचार करावा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. दुसरा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुमची चरतत्वाची रास आहे. राशीचक्रातील चरतत्वाच्या 4 राशी देखील वेगवेगळ्या प्रभाव देतात. त्यानुसार तुमच्या राशीचं चरतत्व हे मुख्यतः मानसिक स्वभावाचं आहे, स्वरूपाचं आहे. म्हणजे समजा एखादी घटना घडली की तुम्ही लगेच म्हणतात चला द्या सोडून, नंतर बघू, let's go. असं करण्याची प्रवृत्ती तुमच्या चरतत्वामुळे निर्माण होते.
यामुळे एक बाब चांगली होते की वाद विकोपास जात नाही. परंतु लेट्स गोमुळे कधीकधी एखादा प्रश्न अडकून पडतो आणि नंतर त्याचा तुम्हाला मानसिक ताण होतो. तूळ राशीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही चार चौघात अत्यंत रोमॅन्टिक वागतात. इथे नेमकं असं घडतं की तुमचा जोडीदार हा शिस्तबद्ध असतो की त्याला हे अजिबात आवडत नाही. कधी कधी या बाबतीत तुमचे वाद विकोपाला देखील जाऊ शकतात. म्हणून या बाबतीत तूळ राशीच्या जातकांनी थोडं शिस्तबद्ध राहायला हवं, जेणेकरून सांसारिक आयुष्य आनंदी होऊ शकेल. तूळ राशीच्या बाबतीत अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींनी विचलित होतात. कोणी चुकीचं वागलं, एखादी गोष्ट घडली की तुम्हाला पटकन विचलित होतात. म्हणून एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या की कुणालाही कुणासाठी अजिबात वेळ नसतो. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका आणि विचलित होऊ नका. तुम्ही आपलं आयुष्य छान आणि उत्तमपणे जगा, ते तुमच्यासाठी अधिक महत्त्वाचं आहे. अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे तूळ रास कायम मोठी स्वप्न पाहते, मोठं ध्येय ठेवते. ही खरं तर खूप चांगली बाब आहे. मोठे स्वप्न, मोठे ध्येय, मोठं यश हे समीकरण ठरलेलंच असतं. परंतु होतं काय की त्या मोठ्या स्वप्नामध्ये एखादे मिळालेल्या छोट्या चांगल्या गोष्टीचा तुम्ही आनंद घेऊ शकत नाही. म्हणून स्वप्न जरी मोठी असली तरी छोट्या गोष्टीचा आनंद घेणं देखील तुमच्यासाठी तेवढंच आवश्यक आहे. अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे तुमच्या राशीत शो ऑफ करणं, दिखावा करणं किंवा एखादी गोष्टी विशेषत्वाने दाखवणं हा एक स्वभावाचा भाग येतो. म्हणजे घरात एखादं कार्य असेल तर लोकांना दिसावं म्हणून तुम्ही प्रचंड खर्च करता. केवळ दिखाव्यासाठी केलेला खर्च हा कधीही योग्य म्हणता येणार नाही. म्हणून असा खर्च अजिबात करू नये किंवा कुठल्याही प्रकारचा दिखावा करू नये. ही बाब तुमच्यासाठी घातक किंवा चुकीची ठरू शकते. पुढील महत्त्वपूर्ण विषय म्हणजे तुम्हाला निर्णयाला वेळ लागतो, त्यामुळे निर्णय योग्य पद्धतीने योग्य वेळी घेणं तुमच्यासाठी आवश्यक ठरतं. एवढ्या चांगल्या राशीच्या मनात सतत एक भीती असते की मी एखादी गोष्ट करीत आहे ती योग्य आहे का? त्यामुळे तुम्हाला कुठेतरी एक प्रकारचा सपोर्ट सिस्टीमची गरज असते. त्या व्यक्तीने म्हणावं की हो, हे तुझं बरोबर आहे, तेव्हा तुम्ही पटकन निर्णय घेऊन त्या कामाला लागतात. माझ्या मते तुम्ही आपल्या या स्वभावात बदल करायला हवा. कोणत्याही सपोर्ट सिस्टीमची तुम्हाला अजिबात गरज नाही. तुमचे निर्णय स्वतः घ्या, स्वतः प्रगती करा, ते तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील.
पुढील नियम म्हणजे तूळ जातकांनी स्वतःवर विश्वास ठेवावा. तुमची रास बुद्धिमान आहे, कर्तृत्ववान आहे, परिश्रमी आहे. तुम्ही फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. आपल्या इच्छाशक्तीला, आत्मविश्वासाला वाढवा. असं केल्याने तुम्ही आयुष्यात नक्कीच यशस्वी होऊ शकाल आणि तुमचं जीवन अधिक सुखद व सुखकर होऊ शकेल. आणि सगळ्यात शेवटी 11वा नियम. हा 11वा नियम जगातील सर्व पुरुषांना, सर्वकालीन पुरुषांना लागू आहे. तो नियम म्हणजे पुरुषाने आई आणि बायको यांच्यामध्ये कधीही बोलू नये. त्यांचं नातं त्यांनाच निभावू द्यावं. आई तुमच्याशी प्रेमाने वागत असते, तुमचं सर्व ऐकत असते, बायको देखील ऐकते. मात्र त्यांच्यामध्ये जर तुम्ही बोललात तर तुमचं त्या दोघींशी नातं बिघडतं. त्या दोघी तुमच्यावर नाराज होतात. महत्त्वाची बाब म्हणजे हे नेमकं काय सुरू आहे ते तुम्हाला कधीही कळत नाही. त्यामुळे सर्व राशींच्या सर्व पुरुषांसाठी हा नियम आम्ही देत आहोत, जो अत्यंत महत्त्वाचा असून त्याचं पालन तुम्ही केलं पाहिजे. अशा प्रकारे तूळ राशीच्या पुरुषांनी या 11 नियमांचं पालन आपल्या आयुष्यात नक्कीच करायला हवं. मानवी जीवन हे मोठ्या भाग्याने मिळतं, ते अधिक सुखद आणि सुखकर करून आनंदाने जगा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. पुन्हा नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.